सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय
पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
देशमुख कुटुंबाला न्याय, कुटुंबाला न्याय.
मिळालाच
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. देशमुख कुटुंबाला.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ कर्जत आणि खालापूरमधील शिवसैनिकांनी मोर्चा काढला. गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यासाठी शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ही केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीवरचा मोठा डाग आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येने त्यांच्या अमानुष प्रवृत्तीचा कळस गाठला आहे. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कर्जत आणि खालापूर मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये वाल्मिकी कराडला भर चौकात फाशी द्या अशी मागणी ठामपणे राज्य सरकारकडे करण्यात आली. याचवेळी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पक्षप्रमुख आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार या महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामधील मस्साजोग ग्रामपंचायतचे सरपंच समाजसेवक संतोषजी देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि या हत्येमध्ये समाविष्ट असलेले जे काय आरोपी आहेत, जे क्रूर कर्म आहेत, त्यांना फाशी व्हावी अशी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निदर्शनं करण्यात आलेले आणि त्याचं निवेदन आम्ही पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. आणि आमची सर्व या कर्जत तालुक्यातील शिवसेनेची अशी मागणी आहे की हा वाल्मिक कराड जो क्रूर कर्म आहे त्याला भर चौकामध्ये न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावावी अशी आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन आणि निदर्शनं करत आहोत. तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा आणि फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे.
शिवसेना शिवसेना.
नीम का पत्ता कड़वा है.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.